उत्तरावतीच्या ब्राह्मणांना धम्मदीक्षा. एकदा भगवान बुद्ध श्रावस्ती येथे जेतवनात राहत असताना मनुष्य आणि देव यांच्या कल्याणार्थ आपल्या धम्माची शिकवण देत होते. त्यावेळी पूर्वेच्या बाजूला उत्तरावती नावाच्या प्रदेशात 500 ब्राह्मण राहत होते. अंगाला चिखल वगैरे फासून ऋषी होण्याच्या आकांक्षेने गंगेच्या काठावर राहणाऱ्या एका निर्घन संन्याशाच्या निवासस्थानी सगळ्यांनी मिळून जावे असे त्यांनी ठरवले होते. जाता जाता वाळवंटात त्यांना तहान लागली. एक झाड दृष्टीस पडतात जवळपास मनुष्यवस्ती असावी या आशेने ते घाईघाईने तिकडे गेले. पण जेव्हा ते तिथे पोहोचले तेव्हा त्यांना मनुष्यवस्तीचे एकही चिन्ह आढळले नाही. अशा परिस्थितीत ते मोठमोठ्याने आक्रोश करू लागले. अकस्मात त्या झाडातून त्यांना तिथे झाडावर राहणाऱ्या संबंधांचा आवाज ऐकू आला. त्यांच्या आक्रोशाचे कारण त्याने विचारले आणि ते कारण ऐकल्यावर त्याने त्यांना यथेच्छ खाण्यापिण्यास दिले. पुढे जाण्यास निघण्याची तयारी केल्यावर ब्राह्मणांनी त्या संबंधास अशा स्वरूपाचा जन्म त्याला कसा प्राप्त झाला याचा पूर्व इतिहास विचारला. त्यावर त्या वृक्षसंबंधाने सांगितले की ज्यावेळी अनाथपिंडक सुदात्ताने भगवान बुद्धाला जेतवन उद्यान अर्पण केले त्यावेळी तिथे जमलेल्या भिक्खूंच्या सभेत तो गेला असताना तो त्या धम्मावरील प्रवचन रात्रभर ऐकत बसला आणि परत जाताना त्याचा पाण्याचा पेला भरून त्याने तो भिक्खूंना दान दिला. त्या दिवशी सकाळी तो घरी परतल्यावर कसला त्रास होतो आहे म्हणून तुम्ही रात्रभर बाहेर राहिलात असं त्याच्या पत्नीने त्याला रागाने विचारलं. त्यावर तो म्हणाला, मला कसलाही त्रास झाला नाही, पण जेतवनात भगवान बुद्धांचे प्रवचन ऐकण्यासाठी मी गेलो होतो. तेव्हा त्याच्या पत्नीने भगवान बुद्धांना शिव्याशाप देण्यास सुरुवात केली आणि म्हणाली, हा गौतम म्हणजे लोकांची फसवणूक करणारा वेडा धर्मोपदेशक आहे. तेव्हा तिच्या म्हणण्याला मी विरोध केला नाही, उलट त्या म्हणण्यापुढे मी मान तुकवली. म्हणून मी मेल्यावर संबंध झालो. पण माझ्या भित्रेपणामुळे मला या झाडांवर डांबून ठेवण्यात आला आहे. आणि नंतर त्याने यापुढील अर्थांचे श्लोक म्हटले. यज्ञ आणि क्रियाकर्म म्हणजे दुःखाचा उगम होय आणि रात्रंदिवस सहन करावे लागणारे ते एक चिंतेचे ओझे होय. दुःखमुक्त होण्यासाठी आणि शरीरधर्माचे निर्मूलन करण्यासाठी मनुष्याने बुद्धाच्या धम्माचे पालन करावे आणि ऋषींनी सांगितलेल्या ऐहिक धर्माच्या नियमातून आपली सुटका करून घ्यावी. हे शब्द ऐकल्यावर ब्राह्मणांनी श्रावस्तीला ज्या ठिकाणी भगवान बुद्ध होते त्या ठिकाणी जाण्याचे ठरविले. आपल्या भेटीचा उद्देश त्यांनी सांगितल्यावर जगन्वंदनीय भगवान बुद्ध त्यांना म्हणाले, मनुष्य जरी केसांच्या जटा वाढवून नग्न राहू लागला किंवा शरीरावर त्याने थोडीशी पाने किंवा वल्कले धारण केली, जरी त्याने अंगाला चिखल फासला किंवा तो दगडावर झोपू लागला तरी दुर्विचारातून मुक्त होण्याच्या दृष्टीने त्याचा काय उपयोग?
जो कलह करत बसत नाही किंवा हत्या करत नाही किंवा अग्नीच्या सहाय्याने नाश करत नाही, त्याला विजयाची इच्छा नसते. जो सगळ्या जगाविषयी सदिच्छा बाळगतो त्याच्या बाबतीत द्वेष किंवा तिरस्काराची भावना निर्माण होण्यास कारण मिळत नाही. पुण्य लाभावे म्हणून भूता घेताना जो बळी देतो किंवा परलोकी सुखाच्या फळाची अपेक्षा करतो त्याला मिळणारे सुख हे सत्पुरुषाचा आदर करणाऱ्या माणसाच्या सुखाच्या एक चतुर्थांशही बरोबर नसते. जो सदाचाराविषयी तत्पर असतो आणि इतरांचा योग्य तो मान राखतो आणि वयोवृद्धांविषयी नेहमीच आदर बाळगतो त्याला सौंदर्य, सामर्थ्य, आयुष्य आणि शांती या चार सुखांची प्राप्ती होते. पतीकडून हे ऐकल्यावर त्याची ती पत्नी शांत झाली.
अपने पेज को फॉलो, चैनल को सब्सक्राइब करके घंटी आइकन को जरूर दबाएं ताकि आगे आने वाली सब वीडियो आपको पहले मिले। जय भारत, जय संविधान।